श्री स्वामी समर्थ नमस्कार कसे आहात सर्व मस्त ना मस्तच राहा आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जाऊ ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दानधर्माचा विधी खूप महत्वाचा मांडला जातो त्यामुळे पितरांसाठी तर्पण पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो तर बघा जाणून घेऊयात कार्तिक अमावस्येला पितरांना प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करायला हवेत तर ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसांचे महत्त्व हे वेगळे आहे त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खास मांडली जाते अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला वेगळे महत्त्व आहे दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दानधर्माचा विधी खूप महत्त्वाचा मानला जातो यंदा या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ हा एकोणीस नोव्हेंबरला बुधवारी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होत आहे आणि या अमावस्येची समाप्ती वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी होत आहे आणि म्हणून उदयतिथीनुसार आपल्याला कार्तिक अमावस्या वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी करायची आहे धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यू लोकातून पृथ्वी तलावर येतात त्यामुळे पितरांसाठी तर्पण पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो तर बघा जाणून घेऊयात कार्तिक अमावस्येला पितरांसाठी प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करायला हवेत कार्तिक अमावस्येला पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्नदान करायला हवे या दिवशी स्नान करून तर्पण केल्यानंतर कच्चे तांदूळ डाळ गहू इत्यादी दान करता येते तर घरात सात्विक अन्न तयार करून त्यातील काही भाग काढून घ्यावा तो भाग गाय कावळा कुत्रा यांना खाऊ घालावा याला पंचबली कर्म असे म्हणतात कार्तिक अमावस्येला पितरांच्या नावाने दिवे दान करा परंतु हा दिवा सूर्यास्तापूर्वी दान करायला हवा असे केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो तसेच कुटुंबात सुख समृद्धी आणि प्रगती टिकून राहते अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात अमावस्या हा दिवस वाईट आहे परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो फक्त अमावस्याच्या दिवशी ज्या वाईट शक्ती असतात जी नकारात्मकता असते तर त्यांच्या लहरी इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि या वाईट शक्तींचा प्रभाव हा घरातील लहान मुलांवरती आजारी व्यक्तींवरती खास करून पडत असतो आणि म्हणूनच आपल्याला हा दिवस वाईट आहे असं वाटत असतं परंतु खरं तर महिन्यातून एक दिवस म्हणजे अमावस्याही येते आणि हा दिवस आपल्याला मिळत असतो या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय व सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात या उपायांचं त्या सेवेंचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत येत्या वीस नोव्हेंबरला गुरुवारी कार्तिक अमावस्या आपल्याला फक्त संध्याकाळपूर्वी इथे एक दिवा लावायचा आहे हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल प्रकर पितृदोषातून मुक्तता होईल असा हा उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका तर पहा हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत कधीही तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकता किंवा मला अगदी सकाळी वेळ असेल तर तुम्ही सकाळी दहा वाजण्याच्या अगोदर देखील हा उपाय करू शकता म्हणजे सकाळच्या सकारात्मक वातावरणामध्ये आणि संध्याकाळच्या सकारात्मक आणि प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे दोन्हीपैकी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता जर आपल्याला एखाद्या स शत्रूचा वारंवार त्रास आहे बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला बघा अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असतात नकारात्मकता असते आणि ते आपल्याबद्दल वाईट कसे होईल याचा ते सतत प्रयत्न करत असतात आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे आणतात आपण कोणतंही काम पूर्ण होऊ देत नाहीत त्याचबरोबर आपल्या घराला ते नजरदोष लावत असतात त्या शत्रूंमुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येतात शत्रूंचा वारंवार त्रास होतो तर अशा शत्रू त्रासापासून किंवा शत्रू पिढेपासून नजरबाधा दूर करण्यासाठी हा उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी मानला जातो त्याचबरोबर हा दिवा लावल्याने घरातील प्रखर पितृदोषाचा त्रास आहे तो देखील कमी होतो अमावस्येच्या दिवशी हा दिवा लावल्याने आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात जर घराला कुटुंबाला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागते घरात पैसा टिकत नाही आलेला पैसा कोणत्याही ना कोणत्या कारणातून घरातून निघून जातो उद्योग व्यवसाय नोकरीमध्ये वृद्धी होत नाही घरातील मुलं भरपूर शिकलेली आहेत परंतु त्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नाही घरातील छोटी मुलं सतत हट्टीपणा चिडचिडपणा करतात घरात सतत वादविवाद कल होत असतो तर यांसारख्या अडचणी जर घरामध्ये असेल तर नक्कीच पितृदोष हा असू शकतो तर हा पितृदोष दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे हे कणिक मळत असताना आपल्याला पीठ जे आहे त्या पिठामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही थोडीशी हळद तुम्हाला घालायची आहे आणि गव्हाच्या कणकेचा तुम्हाला दोन दिवे तयार करायचे आहेत किंवा तुम्ही मातीची पणती घेतली तरी देखील चालेल तीसुद्धा तुम्ही वापरू शकता त्यानंतर त्या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे आणि मोहरीचं तेल आहे तर ते त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल देखील घालू शकता जर मोहरीचं आणि तिळाचं तेल तुमच्या घरात नसेल तर ते तुम्ही नेहमी पूजेमध्ये तेल वापरता तर ते तेल दिव्यामध्ये घातलं तरीही चालेल थोडीशी मिवळी मोहरी किंवा काळी मोहरी या दिव्यामध्ये टाकायची आहे जर तुम्ही साधं तेल टाकलं तर नाहीतर तुम्ही थोडेसे काळे तिळसुद्धा टाकू शकता त्यानंतर दोन प्लेट घ्यायचे आहेत त्या प्लेटमध्ये मुठभर तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हे दोन दिवे आहेत तर ते ठेवायचे आहे त्यानंतर त्यातला एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे एक धूप घ्यायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे या कार्तिक का अमावस्येच्या दिवशी आपले पितृ आहेत तर ते मृत्यू लोकातून पृथ्वी लोकावरती येत असतात आणि पितरांची दिशा ही दक्षिण दिशा मांडली जाते या दिशेला जर आपण हा दिवा लावला तर पित्र प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबाला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात तर आपल्याला हा दिवा दक्षिण दिशेला लावायचा आहे ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे त्याचबरोबर तिथे एक धूप लावायचा आहे हा धूप जो आहे तो सुद्धा पित्रांना प्रसन्न करण्याचं काम करत असतो त्यानंतर दोन्ही हात जोडून पित्रांचं नामस्मरण करायचं आहे त्यांचं नाव घ्यायचं आहे नाव तुम्हाला माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नम असं म्हणायचं आहे त्यांची क्षमा याचना करायची आहे काही चुकलं असेल तर माफ करा असं सांगून असा एक दिवा त्यांना समर्पित म्हणून आपल्या घरामध्ये लावायचा आहे आता दुसरा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि दुसरा दिवा हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जिथे पाण पिण्याची पाणी तुम्ही ठेवता मग माठ असेल हंडा असेल तर तिथे तो दिवा लावायचा आहे आपल्या पित्रांचा वास हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये पिण्याच्या माटा पाण्याच्या माटाजवळ किंवा हांड्याजवळ असतो तिथे दिवा लावल्याने ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात यामुळे घरातील अनेक संकट अडथळे हे देखील दूर होतात तर तिथे हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे हे दिवे जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये उद्या कार्तिक अमावस्येला सकाळी दहा वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत घरामध्ये अवश्य लावायचे आहेत त्याचबरोबर कार्तिक अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाज्याच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे हा दिवासुद्धा तुम्ही कणकेचा लावू शकता किंवा मग मा मातीची पणती लावली तरीही चालेल कारण या दिवशी आपले पित्र आपल्या घरी येतात आणि ते घरात मुख्य दरवाज्यावरती येऊन थांबलेले असतात आणि तिथे हा जर दिवा लावला तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि पितृदोषाचा त्रास हा दूर होतो तर हे असे दिवे आपल्याला उद्या कार्तिक का अमावस्येला आपल्या घरामध्ये अवश्य लावायचे आहेत तर बघा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा व्हिडिओची व्हिडिओमध्ये मी ही जी माहिती सांगितली ती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या मित्र पण मंडळी आणि परिवारासमोर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार आहे तेज बगाही चोटी महीती तर बघा ही अत्यंत महत्त्वपूर्ण छोटीशी अशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुण्या नाव्याने भेटू सर्वांना श्री स्वामी समर्थ ओम देवताय नमो नम